आज दिनांक वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी वैराग्यमूर्ती राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त खास आज विशेष बेघर प्रभूजींना भोजनदानाचे नियोजन करण्यात आले. यामध्ये एकशे पन्नास बेघर बांधवांना पंगत पद्धतीने वाढून प्रत्येक बांधवांना या ठिकाणी सुंदर असं भोजनाचं नियोजन या ठिकाणी करण्यात आले. उत्कृष्ट कार्यक्रम घेण्यात आला. महाराजांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आलं आणि कुंटे सरांनी सुद्धा छान मार्गदर्शन केलं आणि सर्व विद्यार्थ्यांनी शांततेने ऐकून बेघर प्रभूजींनी सुद्धा ऐकले आणि सुंदर असं नियोजन या ठिकाणी आज रोजी एकशे पन्नास बेघर बांधवांचं निवारा केंद्रावर या ठिकाणी सुंदर असं भोजनदानाचं नियोजन करण्यात आलं. सर्व महिला महाविद्यालय, लोकनायक बाबूजी महिला महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेऊन या ठिकाणी आज एकशे पन्नास बेघर बांधवांना एकाच वेळेस भोजनदानाचं नियोजन केलं आणि सुंदर असा उत्कृष्ट हा कार्यक्रम पार पाडला. अशा निराधार असलेल्या, अनाथ असलेल्या बेघर बांधवांसाठी या ठिकाणी सुंदर असं कार्यक्रम हा यशस्वी पार पडला. एकशे पन्नास बेघर बांधवांना एकाच वेळेस भोजनदान देण्यात आलं. सुंदर असं नियोजन या ठिकाणी विद्यार्थ्यांनी केलं, नंदादीपच्या टीमनी केलं आणि सर्व शिक्षक वृंदांनी केलं. असं हे आज निसर्ग वैराग्यमूर्ती राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त हा सुंदर असा कार्यक्रम नियोजन करण्यात आलं.
आज दिनांक वीस नो डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी गा कर्मयोगी गाडगेबाबा यांची आज पुण्यतिथी आणि या पुण्यतिथी दिनानिमित्त सर्व बेघर बांधवांना या ठिकाणी भोजनदान देऊन या ठिकाणी पूजे पुण्यतिथी साजरी केली जात आहे.
यामध्ये अनंतराव कौलगीकर सर, कुंटे सर सुद्धा या ठिकाणी आलेत आणि त्यांनी सुद्धा वाढण करण्याचं या ठिकाणी छान असा मदत करू लागली. यासोबतच आमचे मित्र निखिलजी परोपटे सुद्धा या ठिकाणी वाढण करत होते. सुंदर असं नियोजन या कार्यक्रमाचं करण्यात आलं.
सुंदर असं भोजनदान या ठिकाणी आदरणीय लोकनायक बापूजी महाविद्यालय महिला मा महाविद्यालय कॉलेजचे प्राध्यापक, मुख्याध्यापक आदरणीय कुंटे सर सुद्धा या ठिकाणी वाढण करते आहे.
आपणही या बेघर मनोरुग्ण निवारा केंद्राला एकदा अवश्य भेट द्यावी. जय हिंद, जय गाडगे बाबा.
निखिल भाऊ परपटे या सुद्धा आहेत. या ठिकाणी सुंदर असं नियोजन केलं जात आहे आणि सुंदर भोजनाची या ठिकाणी तयारी केली जात आहे. एकशे पन्नास बेघर बांधवांना या ठिकाणी आदरणीय अनंतराव कोलगीकर सर, विक्की भाऊ एकोणकार, स्वप्नील भाऊ गिरी या ठिकाणी सर्व वाढण करते आहे आणि या बेघर बांधवांना भोजनदान चालू आहे. देते देते. सुंदर असं नियोजन या ठिकाणी केलं जात आहे. इकडले ताटं शिल्लक राहिले हे हो. या ठिकाणी विद्यार्थी लोकनायक बाबूजी महिला महाविद्यालय महाविद्यालयाचे विद्यार्थी या ठिकाणी वाढण करतायत.
ते ताटं उचलून इकडे लावा. हे आ- अपंगावाले, अपंगाला द्या. ए चला बडनावडे, ए बट इधर.
पाणी आण. पाणी.
अगं भरून आणायचं ना गे बाई.
पाणी कुठलं घ्यायचं सांगा ना.
हे नळाचं.
इथे नळ आहे.
दिलीप भाऊ.
कढी पाहिजे का? टाकू याच्यात?
बाई, हे ताटं उचलून न्या तिकडे, ते अपंगासाठी न्या. ते तिकडे बसून आहे दोघं तिघं जण, त्यांच्यासाठी न्या एक एक उचलून. या ठिकाणी सुंदर असं नियोजन केलं जात आहे आणि एकशे पन्नास रस्त्यावरील बेघर बांधवांना या ठिकाणी निवारा देऊन या ठिकाणी त्यांना भोजन दिलं जात आहे. सुंदर असं चवदार असं भोजन लोकनायक बापूजी महाविद्यालय यवतमाळ यांच्याकडून सर्व विद्यार्थी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. विद्यार्थी वाळण करत आहे. ग्लास उचल बेटा ही. आमचे मित्र निखिल भाऊ परबते सुद्धा या ठिकाणी आहेत.
My division type.
Okay, so uh, did you share your educational experience with them?
Yes, sir. I I share.
Swapnil भाऊ, ओ स्वप्नील भाऊ, स्वप्नील भाऊ. हो, तर पाय बाबा कुठे काय.
तुमच्या सोबत राहू माय पूर्ण सत्यानाश होऊन राहिला जीवनाचा.
मी अजून जर का आठ पंधरा दिवस राहिलो समजा, असाच रात्री दीड वाजता, दोन वाजता.
मी सांगत काय, मी इकडे राहिलो काय मला माहीत आहे काय?